राजगड आपणाला कावळ्यागडावरून स्पष्ट पाहायला भेटत आहे. सुवेळा माची, ही संजीवनी माची व बालेकिल्ला असा स्पष्ट सर्व भाग या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. कावळ्यागडाच्या या पाणी टाकी समूहापासून आपण जात आहे कावळ्यागडावरील पाणी टाकी समूह पाहण्यासाठी. 9 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. थोडेफार पायऱ्या आहेत, त्याही दाखवतो. रायगड, तोरणा असे किल्ले दिसतात. वरंध घाटाचा जो व्ह्यू पॉईंट आहे मध्ये, त्या ठिकाणावरून 5 मिनटं वर चालत आल्यानंतर आपणाला पाणी टाकी समूह पाहायला भेटून जातो. राजगड पूर्ण व्यवस्थित पाहायला भेटत आहे. प्रथम पाणी टाकी समूह पाहू व नंतर ज्या पायऱ्या किंवा अन्य वास्तू त्या पाहू. एका लाईनीमध्ये पाणी टाकी समूह आहे. पहिला या ठिकाणी 1, 2, हा 1, 3, 4. हे पहा पाणी टाकी समूह, हा एक मोठा आहे. खूप मोठा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा लाईनीने आहेत पुढं. समोरचा व्ह्यू, त्या ठिकाणी टॉप आहे वरंधा घाटाचा व तिथून असंच येऊन या अशा ठिकाणी यायचं आहे. व या ठिकाणी मध्ये अजून एक पाण्याचं टाक आहे, तेही पाहिलं आहे आपण. असं पाहून आपण आता जो पुढचा भाग आहे तो पाहू. पाणी अतिशय थंडगार आहे. सिंगल आहे टाकं इथं. 1, 2, 3, 4, हा एक मोठा आहे.
वाटत आहे. ठिकाणी काही, परंतु हे जनावरं वगैरे जाऊ नये म्हणून बंद करून ठेवण्यात आले आहे. समोर इथं म्हशी वगैरे आहेत, त्यामुळे हे बंद केले, थोडं अडचणीत आहे. आता आपण याच्या समोरचा भाग जो आहे, ज्या ठिकाणी मंदिर आहे आणि प्राचीन पायऱ्या आहेत त्या पाहायला जाऊ. कावळागड आहे, त्याचा हा दक्षिण भाग आहे. पूर्ण आपल्याला तोरणा दिसेल पुढे गेल्यावर. राजगड तर दाखवला, अप्रतिम नजारा खालचा. हे पहा, पावसामध्ये या ठिकाणचं वातावरण अतिशय सुंदर व नयनरम्य असे असते. हे पहा असा भाग. देवीच्या मंदिरापाशी आलो. वरंधा घाटातील जे किल्ल्यावरचं मंदिर आहे त्या ठिकाणी आता आलो आहे. हे पहा, असं मंदिर आहे. पूजा अर्चा करून गेले आहेत पुजारी. तिथं पुढं आपल्याला त्या ठिकाणी बंद करून ठेवण्यात आले आहे, थोडं रिस्की आहे म्हणून. हे पहा, पायऱ्या वगैरे, प्राचीन पायऱ्या त्या सुद्धा आपण पाहू.
अशा या प्राचीन पायऱ्या आहेत इथे. पाहिलं तर तो घाट varandha ghat व हे पहा समोरच्या बाजूस तोरणा, तोरण्यावरून बी आपल्याला कावळा दिसतो. या बाजूला समोर आपला रायगड स्पष्ट दिसत, ह्याच्या पाठीमागचा डोंगर, असा परिसर. थोडं खाली जाऊन पाहू आता. हा varandha ghat आहे या बाजूचा, म्हणजे महाड कावळ्या घाटाचा तोही पॉईंट आहे. त्याच्या बॅक साईडला आपला तोरणा दिसत आहे. तोरणा राजगड असे किल्ले दिसतात व याच्या बाजूला आपला मोहनगड उर्फ जसलोतगड हा किल्ला आहे. या प्राचीन पायऱ्या गडावर येण्याच्या अशा पायऱ्या मार्ग आहे. या ठिकाणचा खालचा भाग असा दिसत आहे. आता हे पाहून आपण आता परत जाऊ. चला, पायरी मार्ग, प्राचीन पायरी मार्ग कोरला आहे वर जाण्यासाठी. वर आल्यानंतर या ठिकाणी एक थोडीशी नॅचरल केव्ज पाहायला भेटत आहे. कावळ्यागडाच्या या पायऱ्या प्राचीन भेटत आहेत पाहायला आपणाला. खालचा व्ह्यू पाहून आपण आता परत जाऊ. चला, kavlyagad पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. कावळ्यागडाचा भाग हा या ठिकाणी संपत नाही, तर त्या तिथपर्यंत आहे. तो झेंडा आहे तिथं, त्या ठिकाणापर्यंत कावळ्यागड आहे. या घाटातल्या या पाण्याच्या टाक्या आपण पाहू शकतो अशा आहेत. या टाक्या पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. पाहू शकतो असं या. हा एक सर्वात मोठा आहे पाणी टाकी समूह व असाच या ठिकाणापर्यंत पाठीमागचा भाग. हे पहा घाटाचे विहंगम दृश्य. आपणाला राजगड पाहिला व्यवस्थित दिसत आहे. कावळ्यागडाचा तो समोरचा भाग निम्मा आहे. त्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे व या बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत. सर्व पाहून आपण आता खाली उतरत आहे व या ठिकाणानंतर आपण आता समोरच्या ही बाजूचा भाग दाखवू आपण.
बघा, या अशा त्या ठिकाणी हॉटेल्स आहेत व हॉटेलच्या थोडं पाठीमागं आल्यानंतर असा आपणाला वर जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग आहे. त्या मार्गाने आपण 5 मिनिटामध्ये पाणी टाकी व पायरी मार्गापाशी पोहोचून जातो. पुण्याहून आलेला रोड आहे हा व या ठिकाणी वरंध घाटाचा व्ह्यू पॉईंट आहे हा असा व त्याच्याच बाजूला आपणाला कावळ्या गडावर जाण्यासाठी हा असा मार्ग आहे. या ठिकाणी 5 मिनिटात आपण वरती गडावर पोहोचून जातो. वरच्या बाजूस देवीचं मंदिर आहे व पाणी टाकी समूह आहे. असा मार्ग गेला आहे वरती. देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून एक देवीचं मंदिर पाहायला भेटत आहे, वाघजाई देवीचं. हे असं.